हा Yunnovation नावाचा एक प्रकल्प मी सुरू केला, ज्याचे संगमनेर पण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आहे. आता मी तुम्हाला माझ्या मतदारसंघात बाकी काय काय खर्च केला तो तर सांगितलंच नाही. जवळजवळ मी पन्नास कोटी रुपये खर्च करून आता शंभर ठिकाणी अभ्यासिका वाचनालयचं बांधकाम चालू आहे आणि ते सगळे जे आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणच्या जिल्हा माहिती केंद्र तयार करतोय आपण. एक युवक माहिती केंद्र त्याला कनेक्टेड आहे आणि त्याच्यामधून आपण चार गोष्टींवर फोकस ठेवलेला आहे. फोर ई म्हणतो त्याला आपण. एक ई एज्युकेशनचा, एक ई एम्प्लॉयमेंटचा म्हणजे नोकऱ्यांचा, एक ई म्हणजे एंटरप्रेनरशिपचा म्हणजे नवीन व्यवसाय निर्मितीचा, आणि एक ई आहे इसेन्शियल फॉर लाईव्हलीहूड म्हणजे जीवनशैलीमध्ये काय नवीन गोष्टी तुम्हाला लागतात, आरोग्य असेल किंवा हे युवकांना ट्रेनिंग देणं, राजकीय साक्षरता असेल किंवा आर्थिक साक्षरता असेल, ते विषय मी त्याच्यामध्ये घेतो. तर त्याचाही प्रकल्प जो आहे तो पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. आणि नाशिकमध्ये आता सायकल सर्कल आहे, सायकल सर्कलला महापालिकेने मला तिथं जवळजवळ मोठी जागा दिलेली आहे, तिथं आपण त्या प्रकल्पाचं बांधकाम चालू आहे, म्हणजे हेड ऑफिस तिथं आपण त्याचं करतोय. असा मोठा प्रकल्प तो सरकारच्या मदतीने या ठिकाणी माझा चालू आहे.